आदरणीय दादांनी उपस्थित करून दिला आणि त्या मंचावर कार्यक्रम करण्याचं जे काही नियोजन केलं, शहाद्याचे गट शिक्षण अधिकारी माननीय सावळे साहेब या दोघांचं मी मनापासून हार्दिक अभिनंदन करतो की एवढा मोठा प्लॅटफॉर्म आमच्या विद्यार्थ्यांसाठी उपस्थित करून दिला, त्याच्याबद्दल तुमचे खरोखर मानावे तितके आभार कमी आहे. आजच्या या कार्यक्रमाला या मंचावर उपस्थित सर्व मान्यवरांचे मी स्वागत करतो. आणि कालपेक्षा आजची स्पर्धा खरोखर खूप टफ होती. प्रत्येक डान्स, प्रत्येक ॲक्टिव्हिटी, प्रत्येक गोष्ट.
तीन उत्तेजनार्थ बक्षीस दिलेले आहेत. तर पहिलं उत्तेजनार्थ बक्षीस विकास इंग्लिश मीडियम स्कूल वडाळी, जीवाचा मैतर हा सुंदर असा परफॉर्मन्स त्यांनी सादर केलेला होता. कृपया त्यांचं पारितोषिक, सन्मान चिन्ह आणि प्रमाणपत्र आपणास प्रदान केलं जाणार आहे. जर वडाळीचे कोणी अस एक हजार रुपये रोख आहेत, त्या सर्वांनाच प्रमाणपत्र आपण देणार आहोत. प्रगीत त्यांनी एक घेतलेलं होतं. चला, मुक्ताई विद्यालय डोंगरगाव दुसरं उत्तेजनार्थ पारितोषिक या ठिकाणी त्यांना प्रदान करण्यात येत आहे. सादर करण्यासाठी त्यांची धडपड असते आणि जेव्हा ही धडपड यशस्वी होते तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावरचा हा आनंद खरोखर पाहण्यासारखा असतो. Sardar Patel English medium school Mhasawad हे उत्तेजनार्थ पारितोषिक या ठिकाणी या, या ठिकाणी यांना घोषित करण्यात आलेलं आहे. तिसरं पारितोषिक लहान गटामध्ये इयत्ता पाचवी ते सातवीच्या गटामध्ये मी माध्यमिक विद्यालय आमोदा स्कूल चले हम. वाटतं नाव सांगणं गरजेचं नसेल, आपण ओळखलं असेल. Can you guess? दुसरा क्रमांक माध्यमिक विद्यालय कळंबू. सर्व विद्यार्थ्यांचं कोऑर्डिनेशन घडवून आणणं खरोखर हे एक मोठं कसब असतं. पारितोषिक जात आहे आजच्या या लहान गटातलं व्हॉलंटरी विद्यालय शहादा. जोरदार टाळ्या होऊ द्यात. व्हॉलंटरी विद्यालय शहादा. काळ्या मातीत मातीत हे सुंदर असं सांघिक. आणि तिसरं जे बक्षीस होतं त्याला रक्कम होती रुपये तीन हजार. पैशांचीही कुठेही कमी नाही, पण त्या पैशांपेक्षा यांची मेहनत आज या ठिकाणी फळाला येत आहे. हे अत्यंत तीन हजार तृतीय पारितोषिकसाठी अशी रक्कम चेतक फेस्टिवल समिती दोन आहेत, त्याच्यातलं एक पारितोषिक जात आहे परमपूज्य सती गोदावरी माता विद्यालय म्हसावद, ज्यांनी त्यामधून मी म्हसावतच्या सर्व टीमला या ठिकाणी आमंत्रित करत आहे. या माध्यमिक विद्यालय म्हसावद आणि ते जात आहे दुसरं उत्तेजनार्थ पारितोषिक माध्यमिक विद्यालय इस्लामपूर प्रयत्न करत असतो. सर्वच विद्यार्थी लांबून आलेले असतात आणि त्या लांबून आलेल्या विद्यार्थ्यांचे परफॉर्मन्स त्यांना या ठिकाणी करायचे असतात. पारितोषिक तिसरं पारितोषिक ज्यांनी पटकावलेलं आहे ते आहे मोठ्या गटातलं तिसरं पारितोषिक आदर्श माध्यमिक विद्यालय कुढावत जन्मबाई. तिसरं पारितोषिक जेव्हा जेव्हा आपले संघ विजयी होत आहेत. अभिनंदन आदर्श माध्यमिक विद्यालय कुढावत यांनी तिसरा क्रमांक प्राप्त केलेला आहे. रोख रक्कम खेळा शारदा विद्या मंदिर सारंगखेडा विजय संपादन करण्यासाठी असतात. परफॉर्मन्स मात्र त्यांनी पूर्ण केला आणि दोन नंबरचं पारितोषिक आजच्या या स्पर्धेमध्ये.
सर्व शिक्षक, मुख्याध्यापक, शिक्षक, पर्यवेक्षक आणि सर्व कलाकार, विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, आपण मेहनतीने सहभाग घेतला त्याबद्दल चेतक फेस्टिवलच्या वतीनं आम्ही आपणा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करतो आणि पुढील आयुष्यासाठी चेतक फेस्टिवलतर्फे आपणास मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. मी शारदा विद्या मंदिर सारंगखेडा या विद्यालयाचा निवृत्त शिक्षक आहे, परंतु झालं असं की या कार्यक्रमात सहभाग घेतलेले तीन विद्यार्थिनी त्यांच्या अशक्तपणामुळे थोडे मूर्छित झाल्या, सगळा स्टाफ तिकडे गेलेला आहे, तर त्यांच्या वतीनं मी हे बक्षीस स्वीकार केलं, त्याबद्दल साहेब मला माफ करावं. धन्यवाद.
खूप खूप मेहनत आहे सर या विद्यार्थ्या वर्षी एक आर्मीवरचा अतिशय भाव, या वर्षी सुद्धा तीच मेहनत फळाला येते आणि विकास विद्यालय शहादा जे निर्भयावरचं एक सांघिक नृत्य त्यांनी सादर केलेलं होतं. स्त्रियांवर होणारा अत्याचार हा अत्याचार त्यांनी त्या आपल्या नृत्यामधून दाखवण्याचा सुंदर जोरदार टाळ्या होऊ द्या त्यांच्यासाठी. रोख रक्कम रुपये अकरा हजार, रोख रक्कम रुपये अकरा हजार, सर्व विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र आणि सुंदर असं यांचं मनोगत या ठिकाणी होणार आहे. कारण
या वर्षाचा एक मोठा प्रॉब्लेम म्हणजे आपण बघतोय की रेप्सला या ठिकाणी एक ट्रिब्यूट देण्याचं ठरवलं. हा एक छान स्टेज होता आम्हाला लोकांना मॅसेज देण्यासाठी आणि म्हणून आम्ही तो मॅसेज दिला आमच्या सात मिनिटाच्या ॲक्टमधून आणि सरांना तो आवडला. आपणही तो बघितलात आणि आपण एक मॅसेज घेऊन इथून जात आहोत. धन्यवाद आदरणीय साळवे साहेब, सगळं आमचं शिक्षण विभाग आणि सर्व आयोजकांचं. Thank you very much.
आदरणीय मुन्नादादा साहेब, एक विशेष गोष्ट सुद्धा या ठिकाणी आम्हाला
दिला आहे. तसेच उपस्थित आमचे मार्गदर्शक सन्माननीय भानुदासजी रोकडे साहेब, शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद नंदुरबार, तसेच प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित झालेले धनगर साहेब, गट शिक्षणाधिकारी तळोदा, उपस्थित N D Patil sir, Nandu Patil sir, परीक्षक अ, सन्माननीय क्षीरसागर सर, अ, तसेच प्रतिमा देसले मॅडम, तसेच अ, अमोल पवार सर आणि इथे आपले जे अ, सूत्रसंचालनामधून आपल्याशी जे संवाद साधत होते असे आमचे पत्की सर आणि बागले सर, उपस्थित सर्व अ, शिक्षक बंधू भगिनी, विद्यार्थी मित्रांनो, पालक वर्ग, तर मित्रांनो, अ, निश्चितच अ, दादासाहेबांनी अगदी दातृत्व त्यांचं इथे दाखवलेलं आहे. आपल्याला नेहमीच दरवर्षी ही जी संधी उपलब्ध करून देत असतात की ही एक सोपी बाब नाही. अ, नक्कीच दादासाहेब आम्हाला या गोष्टीचा खूप गौरव आणि आनंद वाटतो की अ, वि- आमचे जे विद्यार्थी आहेत, अ, अगदी ग्रामीण भागातून असलेले हे विद्यार्थी यांना एवढा मोठा भव्य व्यासपीठ जे अ, मिळत आहे आणि याद्वारे ते अगदी इंटरनॅशनल लेवलपर्यंत हे सगळ्या गोष्टी पोहोचत आहेत. यूट्यूब, इंस्टाग्राम या माध्यमातून सगळीकडे पोहोचत आहेत. तर हे सगळे अ, आम्हाला जे आपण उपलब्ध करून दिले त्यासाठी आम्ही नक्कीच आपल्या ऋणात आहोत आणि शिक्षण विभागासाठी एक एक मोठी आमच्यासाठी पर्वणी आहे. अ, तसंच आपली जी चेतक फेस्टिवल टीम आहे, अ, खास करून संजीवनी मॅडम आणि सर्व जे टीम.